शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघताय A to Z फार्मिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघताय आले पिकामध्ये आपल्याला भर लावणे हे किती महत्त्वाची आहे. बघा, आले लागवड बरेच शेतकरी करतात, पण त्याच्यामध्ये योग्य नियोजन न केल्यामुळे त्यांचं उत्पन्नामध्ये थोडी घट येते. तर आपण बघू शकताय याच्यामध्ये बघा भर किती लागवड केलेली आहे. बघा, आता ही अद्रक लागवड केलेली आहे, इथं केलेली आहे बघा, आणि त्यानंतर आता आपण भर लावलेली आहे बघा. तर ही जी आहे जवळजवळ 1 फुटापर्यंत याला भर लागलेली आहे बघा. तर आता याचा फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपली अद्रक 3 महिन्याच्या पुढे म्हणजे 3 महिन्यानंतर अद्रकीमध्ये नवीन कंद बनण्यास सुरुवात होते, चांगल्यापैकी डेव्हलपमेंट होते. तर या टायमाला आपल्याला खत नियोजन आणि भर जे असते आपल्याला माती लावणे कंदाला बघा, बघू शकता किती आता हे बघा किती दबलेले आहेत बघा. अशा प्रकारे आपल्याला भर लावायची आहे. जेवढी भर तुम्ही लावसाल आता थोडी थोडी करून याला तेवढं चांगलं आहे. कारण कंद जे असते तर पंजा माल जसं आता आपल्याला मार्केटमध्ये चालतो बघा, अशा प्रकारे जो पंजा माल असतो तो बनवण्यासाठी याला भर खूप महत्त्वाची आहे. कारण जर तुम्ही भर व्यवस्थित लावली नाही, टायमावर वेळेवर नाही लावली तर तुमचा माल जागीच आखडून राहील. तुम्ही किती खतं टाका, किती औषधे सोडा, त्याचा फायदा होणार नाही. तर जेवढं तुम्ही खर्च करणार आहेत त्याच्यासोबतच तुम्हाला भर लावण्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. अद्रक पिकामध्ये हा खूप महत्त्वाचा विषय आहे की अद्रकीला भर लावणे. तर बघू शकताय अशा प्रकारे ही जे आता हा जो नवीन कोंब निघलेला आहे याच्या शेजारी अजून जो कोंब निघेल बाजूला तो डायरेक्टली काय होईल, त्याची एक अर्धा इंचपर्यंत कंदाची वाढ होईल माती असल्याकारणाने. जर याच्या शेजारी आता हा जो याच्यानंतर जो कोंब निघेल शेजारी जसे जसे कोंब निघेल तसतसे ती वरती येणार आहे. तर वरती वाढण्यासाठी कंद बनण्यासाठी त्याला मातीची आवश्यकता असणार आहे. कारण अद्रक जी आहे तर खालून वरती वाढते किंवा खाली जात नाही जमिनीमध्ये. जे अद्रकीची वाढ होते ती वरती होते, त्यामुळे आपल्याला जमिनीपासून वरती भर देत देत चालायचं आहे. आता बरेच शेतकऱ्यांचे आपण आता लागवड करतोय, नेहमी जी रेग्युलर लागवड करतोय ती बेड पाडून, म्हणजे आपण 1 ते 1.5 फुटाची उंचीची बेड पाडतो, त्यानंतर सरी काढतो, त्यामध्ये आपण त्या सरीमध्ये अद्रक लागवड करतो, तर जमिनीच्या अंतरापासून आपण 1 फूट अंतर उंचीवर आपण अद्रक लागवड करतो. त्यानंतर आपण बेड पाडलेले असल्याकारणानं त्याच्यामध्ये मातीची भर जेवढी पाहिजे तेवढी बसत नाही. आता तुम्ही बघू शकताय की एकदाच आपण याच्यामध्ये पॉवर विडरनं भर दिलेली आहे, एकदाच दिलेली आहे आता. आणि याच्या अगोदर आपण बैलांच्या सहाय्याने एकदा दिली होती थोडी भर, ज्यावेळेस ही अद्रक लहान होती. आता थोडी मोठी झाली आहे, कारण आपण डायरेक्टली भर 1 फुटाची, बघा तळापासून 1 फुटाची भर लावलेली आहे. तर <clears throat> याचा फायदा असा होईल की आता कंद बनण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता पुढचे 2-3 महिने, म्हणजे 3 महिने 10 दिवस झालेले आहे प्लॉटला, अजून 3 महिन्यामध्ये याची ग्रोथ भरपूर होईल. जसं कंद वाढेल तसं तसं याला मातीवर ऑलरेडी आहे, बघा किती उंच माती आहे, तर इथपर्यंत आहे. जसे आता कोंब ते खालीवर निघेल तर इथपर्यंत येईल, जसे दमदमाने, कारण इथे निघेल इथे निघेल, जसे जसे कंद जसं जसं वाढत जाईल तसं तसं <clears throat> वरती येत जाईल अद्रक. तर आपल्याला वरती भर लावण्यावर लक्ष द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही लागवड जी आहे तर सुधारित तंत्रज्ञानाने करावी असं मत आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी लागवड आहे ही नाली पद्धतीमध्ये लागवड केलेली होती आपण. जसं की आपण बेड पाडले आणि बेडच्या नालीमध्येच आपण अद्रक लागवड केली होती. तुम्ही बघू शकताय, जर आता बेडची नालीची ही खोली बघा, ही जी खोली आहे त्या खोलीपासून याची उंची आहे बघा, या अद्रकीची बघा इथपर्यंत, म्हणजे जवळपास 2.5-3 फुटापर्यंत याची आता हाईट झालेली आहे जमिनीपासून, जिथं आपण लागवड केली होती तिथून. कारण हे बेड आपण, हा जो वरम होता, बेड पाडलेले होते, तो वरमामध्ये आपण वरमाची जी माती आहे तेवढी पूर्ण भर लावलेली आहे बघा. हे बघा कशा प्रकारे भर लागलेली आहे याला. तर अशा प्रकारे भर लागली पाहिजे जेणेकरून कंदाची वाढ जी आहे लवकरात लवकर होईल आणि चांगली वाढ होईल आणि त्याचा जो उत्पन्नावर फरक पडेल आपल्या. कारण कंद वाढण्यासाठी वरती माती जी आहे भुसभुशीत असणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. जर आपलं <clears throat> तुमचे जर बेड निब्बर झाले असेल किंवा हवा खेळती राहत नसेल, बघा किती मोकळी माती आहे आता ही, ह्या मोकळी मातीमध्ये कंदाची वाढ फास्ट होते, जलद होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्याकरता आले पिकाबद्दल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जे शेतकरी नवीन असाल त्यांनी, आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा शेतकरी मित्रांनो, आणि शेअर पण करा जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा होईल.
आणि अद्रकीमध्ये पूर्ण नियोजन कशा प्रकारे आपण करतोय हे बघण्यासाठी चॅनलवरती बनून राहा, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत राहील. चॅनलला बेल आयकन जे असतो वरती तो बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत जाईल. आशा करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.